मित्रांनो नमस्कार. आज काल आपल्याला एक पत्र प्राप्त झालेलं आहे, काल व्हायरल पण केलेलं आहे पण मित्रांनो, जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी कार्यालय मुंबई शहर, ओल्ड कस्टम हाऊस, शहीद भगतसिंग मार्ग, फोर्ट मुंबई. मित्रांनो, या ठिकाणी मुंबई शहर जिल्हाधिकारी कार्यालयातून आपल्याला जिल्हाधिकारी यांचं पत्र प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आपण जे त्यांना काय निवेदन दिलेले आहे तेथील अन्नत्याग आमरण उपोषणाबद्दल, त्या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्या त्या आंदोलनाची दखल घेत आपल्या महाराष्ट्र शासनाचे मंत्रालयाचे कक्ष अधिकारी परिवहन विभाग मंत्रालय मुंबई यांना त्या ठिकाणी वर्ग केलेले आहे. आणि त्यामध्ये त्यांनी प्रामुख्यानं जी आपली मागणी आहे की महाराष्ट्रातील एस टी कर्मचाऱ्यांना हक्काचा सातवा वेतन आयोग राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या तारखेपासून मागील फरकासहित सेवा ज्येष्ठतेप्रमाणे देण्यात यावा. जे काही रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दालनात सर्व पक्ष आमदारांची बैठक झालेली होती, त्यामध्ये जे काही आपल्या अठरापैकी सोळा मागण्या मान्य झालेल्या आहेत त्या मागण्याची तात्काळ पूर्तता करण्यात यावी आणि एस टीचं खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण करावे यासाठी हा संदर्भित विषय घेऊन त्यांनी त्यांच्या मार्फत पत्र म्हणजे मुंबई शहर कलेक्टर जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या मार्फत कक्ष अधिकारी परिवहन विभाग मंत्रालय मुंबई यांना पुढील नियमोचित कारवाईसाठी पाठवलेले आहे मित्रांनो. आणि त्याच पद्धतीनं त्यांनी आपल्याला एक प्रत या ठिकाणी दिलेली आहे आणि पुढील कारवाईसाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान पोलीस चौकीला त्या ठिकाणी देखील त्यांनी एक प्रत दिलेली आहे मित्रांनो. आता तुम्ही पाहताय वेगवेगळ्या ह्याच्यातून आपलं आंदोलन जे आहे सरकार दरबारी शासन दरबारी त्या ठिकाणी जात आहे. फक्त या ठिकाणी मला एक तुम्हाला सांगायचं आहे की आपण गेल्या तीन वर्षापासून जीवाचं रान करत आहोत मित्रांनो, आणि घरदार असेल, मुलं बाळ असतील, बायको लेकर असतील, आई वडील असतील, ह्यांची तमा न बाळगता मी गेल्या तीन महिन्यापासून या ठिकाणी स्वखर्चानं आजपर्यंत हा लढा लढत आलेलो आहे. परंतु मित्रांनो आज माझ्यावर असा प्रसंग आला की त्या ठिकाणी आज समजा काय मला कोणाचं देणं वगैरे असेल, समजा किराणा दुकानदाराचं वगैरे वगैरे, आज मला सहन झालं नाही समजा, त्या ठिकाणी माझा मोबाईल ऐंशी हजाराचा मोबाईल मी पस्तीस हजाराला विकला आणि ते देणं देऊन टाकलं मित्रांनो गेल्या दीड वर्षापासून. आज हे जे काय समजा लाईव्ह आहे आपलं हे व्हिडिओ आहे तो आज माझ्या घरच्यांच्या मोबाईलवरून करत आहे मित्रांनो. तर उद्याच्याला माझ्यासोबत मोबाईल असेल का हे मला पण माहीत नाही मित्रांनो, कारण की उद्याच्याला मी संध्याकाळी मुंबईला बसणार आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्रभरातून जे कर्मचारी आपण त्या ठिकाणी बोलवलेले समजा मोजकेच कर्मचारी, त्याच लोकांनी त्या ठिकाणी उद्या आणि परवा दिवस दिवस यायचे, म्हणजे परवा दिवशी तेरवा दिवशी, कारण की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन दिवस कामकाज, रविवार सुट्टी आहे. तर ह्या तीन दिवसामध्ये सरकार आपल्या आंदोलनाची दखल घेत आहे का हे पाहणं गरजेचं आहे. जर सरकारनं तीन दिवस आपल्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रातील संबंध एस टी कर्मचाऱ्यांनी ज्यांचे ज्यांचे ऑफ आहेत त्या दिवशी, समजा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, ज्या ज्या लोकांच्या ऑफ आहेत त्यांनी इमानी इतबारे एक वेळेस तरी आझाद मैदानावर जाऊन यायचं आहे मित्रांनो त्या ठिकाणी. अशी मी तुम्हाला सर्वांनी कळकळीची विनंती करतोय. शक्यतो उद्याच्याला कोणी मुंबईला बसू नका, कारण की पहिले तीन दिवस आम्ही त्या ठिकाणी बघू सरकारची काय धो ध्येय धोरण आहेत का आपल्याविषयी, सरकार आपल्या बाजूनं चांगला विचार करतंय का हे आधी पाहावं लागेल तीन दिवस. आणि आपण बघू मग सोमवारी एक तारखेपासून आपण आपल्या ताकदीनिशी, जसं की संप काळामध्ये आपण ताकद लावली त्या पद्धतीने आपल्याला परत एकदा ताकद आपल्या न्याय हक्काच्या प्रलंबित मागण्यासाठी जिव्हाळ्याचा प्रश्न सातवा वेतन आयोग सेवा ज्येष्ठतेनुसार मिळावा यासाठी आपल्याला लावावे लागणार आहे मित्रांनो. आणि हे सगळं उपभोगण्यासाठी हे व्यासपीठ महामंडळाचं टिकलं पाहिजे. हक्काच्या महाराष्ट्रातील जनतेच्या पाल्यांच्या आपल्या तुमच्या आमच्या भविष्यातील मुलांच्या एक लाख शासकीय नोकऱ्या वाचवण्यासाठी हे महामंडळ खाजगीकरणाच्या दाढेतून आपल्याला बाहेर काढणं गरजेचं आहे. त्यासाठी एस टीचं खाजगीकरण थांबून राज्य शासनात विलिनीकरण करा, हा सुद्धा मुद्दा आपला त्या विषयामध्ये आहे मित्रांनो. तर आजचा विषय म्हणजे काय, या ठिकाणी मुंबई शहर जिल्हाधिकारी यांना आपण निवेदन दिलं होतं, त्यांचे पत्र मला प्राप्त झालेले हे पाहताय, हे पोस्टाचं हे टपाल आलेले आपल्याला, हे त्याच्यामध्ये पत्र आलेले आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांचं काम चोख बजावलेलं आहे, त्याच्यामुळं मी समस्त एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मुंबई शहर जिल्हाधिकारी यांचं अभिनंदन करतोय की त्यांनी आपली फाईल जी आहे ती वर एक कक्ष अधिकारी गृह मंत्रालय यांच्याकडे वर्ग केलेले मित्रांनो. म्हणजे आपले परिवहन विभागाचे कक्ष अधिकारी जे असतात महाराष्ट्र शासनाचे मंत्रालयातले, त्यांच्याकडे आपण जे निवेदन दिले ते पुटअप त्यांच्याकडे जिल्हाधिकारी साहेबांनी केलेले. त्यामुळे त्यांचं मी समस्त एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं परत एकदा अभिनंदन करतोय आणि आजच्या व्हिडिओला इथंच पूर्ण विराम देतोय. परत एकदा सांगतोय की मुंबईला मी मोजके कर्मचाऱ्यांना फोन करून सांगितले कोण यायचे कोण नाही तेच येणार आहे. फक्त पहिले तीन दिवस तुम्ही वाट बघा, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस ह्या तीन दिवसामध्ये सरकारनं जर आपल्या बाजूला चांगली भूमिका घेतली तर आपल्याला पुढील लढा द्यायची काही गरज नाही, आंदोलन करायची गरज नाही. आणि जर सरकारनं शनिवारपर्यंत जर आपल्याविषयी कुठला ठोक निर्णय घेतला नाही, वेतन आयोग लागू केला नाही, तर तीस तारखेला रविवार आहे, सुट्टी, एक जुलैपासून आपण पूर्ण ताकदीनिशी आझाद मैदानात.